नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेवराई पंडित मुक्त करायची असा नारा देत तब्बल दहा वर्षापूर्वी विधानसभेच्या आखाड्यात उतरलेले लक्ष्मण पवार आणि त्यांचे समर्थक यांनी गेल्या दोन निवडणुकीमध्ये पंडित मुक्तीचा लढा यशस्वी करून दाखवला. पण यावेळी विधानसभेचं रणांगण सुरू होण्यापूर्वीच माघार घेत असल्याचं किंवा शस्त्र खाली ठेवत असल्याचं लक्ष्मण पवारांनी जाहीर केलं आणि त्यांचा पक्षाकडून उमेदवारी मिळण्याचा मार्ग बंद झाला. मात्र पुन्हा एकदा लक्ष्मण पवार यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव म्हणत मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आणि अपक्ष असलेले लक्ष्मण पवार हे सध्या गेवराई विधानसभा मतदारसंघात दोन्ही पंडितांच्या तुलनेत एक नंबरला असल्याची परिस्थिती आहे. विजयसिंह पंडित यांच्यासाठी त्यांचे कार्यकर्तेच नव्हे तर त्यांचे कुटुंबीय देखील रस्त्यावर उतरलेत, प्रचारात फिरताना दिसत आहेत. अगदी शिवाजीराव पंडित यांच्यापासून ते विजयसिंहांच्या सुनबाई श्रावणी पंडित यांच्यापर्यंत सगळेच महिला पुरुष हे या प्रचारात हिरिरीनं सहभागी झाल्याचं चित्र दिसतंय. तसं वरवर जर का पाहिलं तर विजयसिंह पंडित यांच्यासाठी वातावरण अतिशय अनुकूल असल्याचं चित्र दिसतंय. बदामराव पंडित यांच्याकडं लगी जरी जनसमर्थन असलं किंवा लोकांचा ओढा असला तरी देखील नियोजन शून्य कारभार आणि पुत्र युधाजित पंडित यांचे गेल्या पाच दहा वर्षातील सगळे जे काही कुटाणे आहेत त्यामुळं बदामराव पंडितांना त्याचा फटका बसणार हे निश्चित आहे. दुसरीकडे विजयसिंह पंडित यांच्यासाठी जीवाचा रान करणारे कार्यकर्ते, जीवाला जीव देणारे समर्थक आणि एकजुटीनं या मैदानात उतरलेले कुटुंबीय यांच्यामुळं विजयसिंह पंडित हे लढाई टिकून आहेत. पण त्यांच्या यशामधला सगळ्यात मोठा अडसर ठरत आहे ते अपक्ष असलेल्या प्रियंका खेडकर, मयुरी खेडकर, पूजा मोरे आणि प्राध्यापक पी टी चव्हाण या चार अपक्षांनी गेवराई विधानसभा मतदारसंघाचं सगळं गणितच बिघडवून टाकलंय. म्हणजे वरवर हा विधानसभा मतदारसंघ पंडित किंवा पवारांच्याच बाजूने कौल देईल असं वाटत होतं. मात्र प्रियंका खेडकर नावाच्या ज्या अपक्ष उमेदवार आहेत त्यांना ओबीसींचं मिळणारं समर्थन हे थक्क करणार आहे. चकलांब्यासारख्या एका मोठ्या गावच्या सरपंच पदापासून म्हणजे अवघ्या वर्षभरापूर्वीपासून प्रियंका खेडकर यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. पण गेल्या वर्षभरात अगदी ठरवून आपल्याला विधानसभा निवडणुकीत उतरायचं, जे होईल ते होईल, पण जनतेच्या दारात जायचं आणि मराठा विरुद्ध ओबीसी या लढ्याचं नेतृत्व करायचं किंवा त्या माध्यमातून आपल्याला जर का संधी मिळाली तर जनतेची सेवा करायची असा हिशोब घेऊन प्रियंका खेडकर या मैदानात उतरल्या. दुसरीकडं मयुरी खेडकर, ज्या माजी सभापती बाळासाहेब मस्के यांच्या पत्नी आहेत, त्यांनी देखील मोठा जोर लावला आहे. मनसेकडून तिकीट आणण्यापासून ते प्रचारात आघाडी घेण्यापर्यंत त्या मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहेत. पूजा मोरे सारखी जी मुलगी आहे ती गेल्या दहा पाच दहा वर्षापासून समाजकारणामध्ये आहे आणि अत्यंत हुशार, एक चांगली फरडी वक्ता किंवा ओरेटर म्हणून तिची ख्याती गेवराई मतदारसंघात आहे. जवळपास दोनशे ते तीनशे नातेवाईक सगळे सोयरे सोयरे धायरे हे तिच्यासाठी जीवाचं रान करतात आणि अत्यंत पद्धतशीरपणे प्रचाराचं नियोजन पूजा मोरेकडून केलं गेलं असल्याचं दिसून येतंय. चौथे उमेदवार जे पी टी चव्हाण आहेत ते बंजारा समाजाचे आहेत आणि बंजारा समाजामध्ये त्यांनी धुमाकूळ घातल्याचं चित्र आहे. म्हणजे एकूणच यातले प्रियंका खेडकर आणि पी टी चव्हाण हे दोन उमेदवार तसे भाजप समर्थक म्हणायला हरकत नाही, विशेषतः पंकजा मुंडे समर्थक म्हणायला हरकत नाही. पी टी चव्हाण हे काही काळांपूर्वी अमरसिंह पंडित यांच्याच संस्थेत प्राध्यापक होते, पण ते देखील ओबीसी लढ्यात भाजपच्या बाजूनं राहिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत या सगळ्यांनीच भाजपच्या उमेदवार किंवा महायुतीच्या उमेदवार यांचा हिरिरीनं प्रचार केलेला आहे. मग असं असतानाही महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना विजयापर्यंत नेण्याच्या ऐवजी त्यांच्या विजयातील स्पीड ब्रेकर हे लोक का बनतायत यावर पंडित कुटुंबाला निश्चितपणे लक्ष द्यावं लागणार आहे. आणि उरलेले अवघ्या दोन चार दिवस आहेत, त्यात जर का काही उपाययोजना करता आल्या, काही बंदोबस्त करता आला किंवा ह्या अपक्षांची जी काही गती आहे ती कमी करण्यासाठी काही प्रयत्न करता आले तर आणि तरच विजयसिंह पंडित हे विजयासमीप पोहोचू शकतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे गेवराई मतदारसंघामध्ये चकलांबा सर्कल, त्यानंतर मादळमोही सर्कल या दोन सर्कलमध्ये तरी निदान प्रियंका खेडकर यांनी डोर टू डोअर कनेक्ट वाढवला आणि त्या विशेष करून फक्त आणि फक्त ओबीसी मतावरच आपला भर देत आहेत, कॉन्सन्ट्रेशन करतायत. ज्या मयुरी खेडकर आहेत त्या जातेगाव सर्कल किंवा शिरसदेवी या पट्ट्यामध्ये त्यांनी प्रभाव दाखवण्यास सुरुवात केली आहे. स्वतः पी टी चव्हाण हे देखील पाचेगावमध्ये किंवा इतर भागामध्ये जे बंजारा समाजाचे लमान तांडे आहेत त्या लमान तांड्यावर त्यांचा प्रभाव वाढत असल्याचं चित्र आहे. मग या सगळ्यांचा फटका हा बदामराव पंडित यांच्यापेक्षा विजयसिंह पंडित यांना जास्त बसताना दिसतोय. आणि लक्ष्मण पवार यांचं जे गणित आहे ते स्वतः अपक्ष आहेत. त्यांनी मराठा आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता. भलेही ते नाटक असेल किंवा एक दिवसासाठी राजीनामा असेल, पण तो देण्याची हिंमत लक्ष्मण पवारांनी दाखवली होती आणि आजच्या कंडिशनला कुठंतरी त्याची सहानुभूती ही लक्ष्मण पवारांना मिळताना दिसते. लक्ष्मण पवार यांनी गेल्या चाळीस पन्नास वर्षात ज्या गावाला जायला पायवाट सुद्धा नव्हती किंवा गाडी वाट सुद्धा नव्हती त्या गावामध्ये सिमेंटचे रस्ते केलेत, पक्के डांबरी रस्ते केलेत, गावागावापर्यंत विकासाची गंगा पोहोचवली आणि त्यामुळं लक्ष्मण पवार या गेवराई मतदारसंघात अपक्ष असताना देखील लोकांच्या पसंतीला उरतायत. अगदी सत्तर ऐंशी वर्षाचे म्हातारे सुद्धा हे सांगतायत की आमची हयात गेली पण आम्हाला कधी पक्की रस्ते बघायला मिळाले नाही. पण या माणसानं कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, टक्केवारी न घेता हे रस्ते करून दिले, त्यामुळे आमचं मतदान त्यालाच आहे. एकंदरच काय तर मराठा आरक्षणाला केलेलं समर्थन, अपक्ष असल्यामुळं मुस्लिमांचं मिळणारं समर्थन, थोडाफार दलित पट्टा आणि गेवराई शहरामधील नगरपालिकेच्या माध्यमातून केली गेलेली विकास कामं आणि त्या माध्यमातून लोकांचा मिळणारा रिस्पॉन्स, या सगळ्या परिस्थितीत आज तरी लक्ष्मण पवार हे टॉपला दिसत आहेत. विजयसिंह पंडित आणि अमर बदामराव पंडित यांच्यामध्ये दोन आणि तीन साठीची लढाई किंवा फाईट आत्ता तरी दिसते आणि त्याला कारणीभूत हे जे दोन चार अपक्ष उभे आहेत ते आहे. पूजा मोरे यांच्याकडे जर का जे मतदान आहे त्याच्यावर जर का नजर टाकली तर त्या मॅक्सिमम मतदान हे बदामराव पंडित यांचं कापण्याची शक्यता आहे. बदामराव पंडित हे ज्या पद्धतीनं शेतकरी, शेतमजूर, गावात काम करणारे कारागीर, हातावर पोट भरणारे लोक यांच्यासाठी म्हणून झगडायचे, तो सगळा बेस वोटर हा बदामराव पंडितांपासून काढून घेण्यासाठी पूजा मोरे या तयारीला लागल्यात आणि त्यांना या वोटर्सकडून प्रतिसाद देखील मिळतो. एकूणच काय की आजच्या परिस्थितीमध्ये गेवराईत कुणाचा झेंडा फडकणार हे सांगणं कठीण होऊन बसले आणि त्याला कारणीभूत ठरतायत ते हे तीन चार अपक्ष. या अपक्षांमधून एखाद्याने जरी शेवटच्या दोन चार दिवसामध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं जर का फिल्डिंग लावली आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा मतदान आपल्या बाजूने व्हावं यासाठी यंत्रणा सजग केली आणि टाईट ठेवली तर त्याचा रिझल्ट या अपक्षांपैकी एखाद्याला का होईना पण पॉझिटिव्ह मिळू शकतो आणि गेवराईतून धक्कादायक निकाल देखील लागू शकतो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.